मंगेश पाडगावकर यांची कविता चिवताई दार उघड दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड दार, दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील आपलं मन आपणच खात बसशील वारा आत यायलाच हवा मोकळा श्वास घ्यायलाच हवा दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड फुलं जशी असतात तसे काटेही असतात सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात गाणाऱ्या महिना असतात पांढरे शुभ्र सगळे बगळे असतात कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात कावळ्याचे डावपेच पक्के असतील त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील तरी सुद्धा या जगात वावरावच लागत आपलं मन आपल्यालाच सावरावं लागतं दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड सगळंच कस होणार आपल्या मनासारखं आपलं सुद्धा आपल्याला होत असतं परक मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं तुलना करीत बसायचं नसतं ग प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग प्रत्येकाच्या आत फुलणारं फूल असतं प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं फुलणाऱ्या फुलासाठी खेळणाऱ्या मुलासाठी दार उघड दार उघड चिवताई दार उघड निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही आपलंच दार बंद म्हणून कुणाच अडत नाही आपणच आपला मग द्वेष करू लागतो आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो पहाटेच्या रंगात तुझं घरट झालं तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं चिवताई चिवताई तुला काही कळलंच नाही तुझं दार बंद होतं डोळे असून अंध होतं बंद घरात बसून कसं चालेल जगावरती रुसून कसं चालेल दार उघड दार उघड चिवताई चिवताई दार उघड